मी काय म्हणतो लक्ष्मी, काल आपण तिळगुळ बनवलं ना, तर आज बायाले बोलवतो म्हणलं हळदी कुंकवाले. ठीक आहे नाही, बोलून घ्या, तसे कामं झालीच आहे घरचे. मी एक काम करतो, बायाले बोलून घेतो, तोपर्यंत तू इथं झाडून घे आणि खुर्च्या वगैरे टाकून ठेव आणि थोडं डेकोरेशन करून ठेव. मी येतो तोपर्यंत, मग मी पण करू लागतो. करशील ना एवढं? हो आई, करतो मी, जातो मी बायाले बोलवाले. चल जातो मी. मी काय म्हणतो आई, सगळ्यात पहिले निर्मला मावशीच्या घरी जाता बोलवाले, नाही तर राग येईन त्याले. हो बरोबर बोल राहिली तू, पहिले निर्मलाच्या घरी जातो बोलवाले, नंतर बाकीच्या घरी जातो. आई इथे गेली आता, त्या येतवरी बाकीचं काम करून ठेवतो मी. निर्मला घरी आहे का?
हो, घरातच आहे. अंदर ये ना कांताबाई.
हो आली. ये कांताबाई, बस इथं. मस्त गरम गरम चहा मांडतो आपल्या दोघीसाठी. बसासाठी नाही आली मी, हळदी कुंकवाले बोलवाले आली तुले. बाई, किती वाजताचा कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा? कार्यक्रम का तीन वाजताचा ठरवला, साडेतीन चार वाजता येतो रे बायाले. लय टाइम आहे, बस थोडा वेळ, काही उशीर नाही होत. ठीक आहे, बसतो आता. तू म्हणतो तर आता तुला काही नाराज करत नाही मी. इथं खेळली नाही तर बॉल ठेवून दिला. आता ह्यो बॉल कोण उचला ना, आता मलाच उचलून ठेवा लागन. चल ठेवून देतो. ह्या पोरीचं काम बी नसच राहते. काय झालं चंदा, काहून एकटीच बडबड करू राहिली? तब्येत गिन बरोबर आहे ना तुई? माझ्या तब्येतीला काय झालं काकू? एकटीच बोल राहिली म्हणून विचारलं काय झालं बा. काय होणार आहे हे, मा घरची पोरगी बॉल खेळली नाही तस ठेवून दिला. लेकरायचं तसंच काम आहे. हो काकू, या ना काकू, बसा ना. नाही नाही, बसासाठी नाही आली, काम होतं एक. कोणतं काम काकू? माझ्या घरी आज हळद कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी बोलवायला आलती, ती येजो. आता डबल बोलवायला येईन नाही मी. हो ठीक आहे ना काकू, येऊन जाईन. किती वाजेपर्यंत यायचं आहे? तीनचा टायमिंग दिला आपण, साडेतीन वाजेपर्यंत येऊन जाजो. हो ठीक आहे काकू, येऊन जाईन मी. चल मग जातो आता, अजून बाकीच्या बायाच्या घरी जायचं आहे बोलवाले. हो ठीक आहे ना काकू, जा मग. चल मी हे बॉल उचलून ठेवून देतो अंदर. वैशाली घरी आहे का? हो मावशी, घरातच आहे. ये बाहेर निघ घराच्या. काय झालं मावशी, भांडल गिनाला काय माया घरी? वैशाली, तुला काय मी भानगोडी वाटतो का? नाही मावशी, तुमचा स्वभाव तर प्रेमळ आहे. तुम्ही इतका जोरात आवाज देत होता ना, म्हणून मजाक करत होती मी. रागीन नाही आला ना तुम्हाला माया? नाही, रागीन नाही आला. ते जाऊ दे, काल किती वाजता आली? काल संध्याकाळी सहा वाजता आली मावशी. काल दुपारी बायाला शेंगा तोडायला घेऊन गेलती, तुला बोलवायला आलती, पण तू चालली गेली होती तोपर्यंत. हम्म तशा लय शेंगा खाल्ल्या नाही यावर्षी मावशी, बोर झाला आता खाऊ खाऊ. जाऊ दे त्या गोष्टी, आज माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, ते येऊन जाशील तीन वाजेपर्यंत. हो येतो ना मावशी.
काल मग घरीच होत्या का म्हणाल ताई, का वावरात गेलता कोणाच्या? कोणाच्या वावरात जाईन बरं मग आता मजूर आहे तर नाही आहे, घरीच होती काल. काल दुपारून गेलती फक्त कांता काकूच्या वावरात शेंगा तोडायला एका भाजी पुरत्या. बरं आहे तुमचं. का बरं आहे हो, एकटीच जातो आणि शेंगा घेऊन येतो म्हणलं एका भाजी पुरत्या. तर हे माघरची पोरगी मा मांग मांग जिथं म्हणलं तिथं घर आहे म्हणलं तर ऐकत नाही, नुसते आपलेच मनाचं कर, नुसती जिद करते कोण्या गोष्टीला. हो लहान आहे ना ते आता. हो लहान आहे ना, म्हणून काही मारत नाही तिला आणि काही म्हणत नाही. आता मोठी झाल्यावर समजदार बनन. तू कुठे गेलती काल? दिवसभर दिसलीच नाही. मी काल माहेरे गेलती, मा गावातल्या पोरीची सगाई होती ना त्याच्यासाठी. हा म्हणूनच आहे तू काल दिसली नाही. कायच्या गोष्टी चालू आहे म्हटलं तुमच्या दोघीच्या? काही नाही काकू, अशाच गोष्टी चालू आहे आता, मजुऱ्या नाही, हे नाही ते नाही. या ना काकू बसा ना. बसासाठी नाही आली, एक काम होतं तुमच्या दोघी सोबत. बरं झालं इथंच भेटल्या. कोणतं काम होतं काकू आमच्या दोघी सोबत? माझ्या घरी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठी बोलवायला आलती, ते जा म्हणलं तीन एक वाजेपर्यंत तुम्ही दोघी. हो ठीक आहे ना काकू, येऊन जाईन आम्ही. चल जातो, अजून शालूच्या घरी जायचं आहे बोलवाले. हो हो जा काकू. चला मोनाल ताई, मी जातो आता घरी. हो हो जा, मग भेटू तीन एक वाजता दुपारी. हो भेटू ना. चल मी घरात जातो आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवतो. शालू येऊन जातो मग टाइम पर्यंत. हो काकू, येऊन जाईन टाइम पर्यंत.
कांताबाई, लक्ष्मीनं तर मस्त तयारी केली.
चांगली नाही करंत का सून कोणाची होय? हो ना, कांता काकूची सून आहे ना, अशी तशी आहे का आपल्या? आणि का म्हणाल ताई तुम्ही तर मला डायरेक्ट हरभऱ्याच्या झाडावरच चढवता. नाही नाही वहिनी, हरभऱ्याच्या झाडावर गिन नाही चढवत, जे खरं आहे तेच सांगतो. आता पहा ना, कांता काकू बाहेर बोलवायला गेला तर तेवढ्याचे तुम्ही टेबल टाकला, खुर्च्या टाकला, लाइटिंग लावली आणि हे फ्लॉवर पॉटही ठेवला. जे खरं आहे तेच सांगतो वहिनी, नाही तर माझी कामं करायचे असले ना तुम्ही माझ्या घरच्या माणसालाच काम लावतो. मी तुमच्या आणि मेहनती नाही, मी तर चांगलीच कामचोर आहे. राहू दे लक्ष्मी, तिच्या मागं काही लागू नको, ते एखाद्याच्या मागं लागली पागलच करते त्याले. आहे ना कांताबाई, बरोबर बोलू राहिली मी? हो, मोनालचं काम तर असं राहते. नाही वहिनी, तसं काही नाही, काही बोलते ह्या बहिणी बहिणी काही कोणाला पागल नाही करत, मी मजा करून राहिली होती. राग गिन तर नाही आला ना तुम्हाला वहिनी? नाही नाही, याच्यात काय जरा घ्यायचं आहे, मला हे माहिती आहे ना, तुमचा स्वभाव तसा आहे. मी का म्हणतो, हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा का गोष्टीच करायचा आहे? हो काकू, लवकर करा, रमाला लई घाई आली वाटते घरी जायची. नाही नाही चालतंय, घाई नाही, पण मग ढोरं येते ना, मग बांधायला राहा लागते. हो हो करतो ना. आल्या ना सगळे जणी? मावशी चंदा नाही आली वाटते. मोनाल त्यांनी मी येत होती, चंदाबाई सांगत होती की तिच्या घरी पाहुणे आहे, ते काही आज येऊ नाही शकत. कांताबाई आता सुरुवात कर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाले. हो निर्मला. लक्ष्मी घे हळद कुकू लावी आले आणि उखाणा घेतल्याशिवाय देऊ नको वाण. हो आई लावतो. हळद कुकू लावून झाला, आता घ्या उखाणा. रमाताई घ्या मग आता नाव माझ्या भावाचं. हो हो घेतो ना वहिनी, घेतो का मी तुमच्या भावाले? वहिनी आता तुमच्या भावाचं नाव घेतो, कान देऊन ऐक जा. क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारली सिक्स, मोहनरावांना केलं मी सात जन्मासाठी फिक्स. वा वा ताई मस्त म्हणला आता, सात जन्म राहायचा माझ्या भावासोबत. मोनाली घे नाव आता. हो हो काकू घेतो आता नाव. कॅन्टीन हॉटेलला ठोकला मी राम राम, कॅन्टीन हॉटेलला ठोकला मी राम राम, गुलाबरावांच्या हातचं जेवण आवडले मला जाम, गुलाबरावांच्या हातचं जेवण आवडले मला जाम.
मोनाली डायरेक्ट गुलाबच्याच मांग लावून दिला का स्वयंपाक? नाही ना काकू, का ना घेतला ते करते का काम? शालूताई घ्या मग नाव आता. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. प्रिन्स रावांचं नाव माहितीये तरी मला विचारता कशाला, प्रिन्स रावांचं नाव माहितीये तरी मला विचारता कशाला. मस्त म्हणलं शालूताई, एक नंबर एक नंबर. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोहनरावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार, मोहनरावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. उन्हाळ्याच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाळ्याच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त. सगळे म्हणतात कांताबाई आणि शांतारामची जोडी आहे जबरदस्त, सगळे म्हणतात कांताबाई आणि शांतारामची जोडी आहे जबरदस्त. मस्त म्हणलं काकू, एक नंबर. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, सदानंदरावांचे नाव घेते तुमचा मान राखून, सदानंदरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. मस्त म्हणलं मावशी, मस्त म्हणलं. घ्या वहिनी, आमच्या भावाचं नाव घ्या. हो हो ताई, घेतो ना. माझ्या लाईफमध्ये प्रकाशराव भेटलेत लकीली, माझ्या लाईफमध्ये प्रकाशराव भेटले लकीली. कोणी काही बोलले तर करते माझी वकिली, कोणी काही बोलले तर करते माझी वकिली. वा वा वहिनी, एक नंबर एक नंबर, लय मस्त म्हणलं. हो ना, मस्त रोमॅन्टिक लव्ह स्टोरी आहे याची तर. का म्हणाल ताई, नुसतं मजाक करते तुम्ही, राहू द्या. काही मन पण मस्त म्हणलं लक्ष्मी तुनं. काकू वान द्या आता आम्हाला. शालू वान वाटून दे एवढ्याले. हो आई वाटतो. आई दिले सगळ्याले वान वाटून. मोनाली तुला एक जास्त प्लेट दिली, जाता जाता इले देऊन देजो चंदाले. हो काकू देऊन देईन. लाडू बिन खा ना तिळगुळाचे. खाल्ले काकू, चांगले आहे ना, लय खाल्ले, मस्त आहे. पहा मग मित्रांनो, असा झाला आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आता पुढच्या भागात.